न घडणारा योगा घडतो कधी कधी, न घडणारा योगा घडतो कधी कधी, आणि पापात पुण्यवानही पडतो कधी कधी. चोरीचे अन्न खाऊन उंदीरही माजतो, मग दुबळ्या मांजरा सवे भिडतो कधी कधी. परनार मानतो, परनार, नार म्हणजे स्त्री महिला, परनार मानतो आई समान जो कुणी, प्रीतीचा छंद त्यासही जडतो कधी कधी. या जनतेचे दुःख पाहुनी जाई बेभान होऊनी, आई परिधनी भीमासारखा रडतो कधी कधी, रडतो कधी कधी.
आई परी धनी भीमासारखा रडतो कवी कधी कधी.
अरे पाने वाला कोण है और खोने वाला कौन है, पाने वाला कौन है और खोने वाला कौन है, इस जहां में यारो किसका होने वाला कौन है. क्यों किसी मैयत का मातम कर रहे हो दोस्तों, वो मरने वाला क्या बताए कि रोने वाला कौन है, मरने वाला क्या बताए कि रोने वाला कौन है,
वो मरने वाला क्या बताए के रोने वाला कौन है.
रोने वाला कौन है. नाथाजी मनकर साहेब म्हणतात, बुडबुडा बुडबुडा हा कधी फुटल, बुडबुडा बुडबुडा.
हा कधी
बाबालांनो, जर तुम्ही माझ्यासोबत गायला ना मला लय आवडेल, लय सोपा शब्द आहे. बुडबुडा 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 बुडबुडा, बोला बुडबुडा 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 बुडबुडा. कशाचा बुडबुडा? पाण्याचा बुडबुडा. पाण्याचा बुडबुडा कधी फुटल सांगता येत नाही, तसाच हा शरीराचा बुडबुडा कधी फुटल सांगता येत नाही. बुडबुडा बुडबुडा हा कधी फुटल.
ए बुडबुडा बुडबुडा हा कधी
पण थोडा पंच येऊ द्या. बुडबुडा बुडबुडा
हा कधी
बुडबुडा बुडबुडा. लोक येतील आणि लोक येतील आणि प्रेत माझं उठल.
ए बुडबुडा बुडबुडा हा कधी बुडबुडा बुडबुडा हा कधी
अरे मग खांदा देईल कुणी कानी गाड कलल, खांदा देईल कुणी कानी गाड कलल. बर गेला आता, बर गेला आता. पण सकाळी नऊ दहा वाजता लोक येतील आणि लोक येतील आणि काय होईल? प्रेत माझं उठल.
ए बुडबुडा हा कधी बुडबुडा बुडबुडा हा कधी आणि प्रेत हा कधी
बुडबुडा हा कधी.
पहिल्याकडे बघा, पोल करणीचे माझ्या कोणी खोलतील.
कोल करणीचे माझ्या कुणी कोण, कोल करणीचे माझ्या कुणी कोण.
अहो माणूस रे चांगला होता, गरीब होता, भोळा होता, कधी कोणाला भांडला नाही, कधी कोणाला वाईट बोलला नाही. हे माघारी नाव निघतं आपलं. काही लोक आपल्याला दोन पद्धतीने त्रास देतात. लोक दोन पद्धतीने त्रास देतात. या जगामध्ये लोक दोन पद्धतीने त्रास देतात. एक, काही लोक जिवंतपणे त्रास देतात, तर काही लोक मेल्यावर त्रास देतात. जिवंतपणे कसा त्रास देतात? जिवंतपणे भांडतात, काही ना काही बोलतात, रागवतात, जळतात. आणि आता तर भया भयानक रोग आलेला आहे, तो रोगावर दवाच नाही कुठं. औरंगाबादला घाटीला नाही, एमजीएमला नाही, कमलनयन बजाजला नाही, सिग्माला नाही, कुठंच दवा नाही.
मग कुठं भाऊ आहे दवाखाना कोण्या
त्या रोगावर दवाच नाही कुठं.
नाही का?
अरे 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 अवघड आहे.
कोणता रोग माहिती का तो? त्या रोगाचं नाव आहे जळका रोग.
हा, बरोबर आहे, बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे. ह्यो रोग लय लागलाय लगे.
एक माणूस धुरधुरला दवाखान्यात गेला, डॉक्टरला म्हणे डॉक्टर लय पोट दुख राहिलं म्हणे.
हो.
डॉक्टर म्हणे काही खाल्लं होतं का? नाही म्हणे, काहीच खाल्लं नाही, पण पोटच लय दुख राहिलं म्हणे. मग म्हणे काहून दुख राहिलं? डॉक्टर म्हणे खरं सांगू का? म्हणे पोटात असा गोळाच येऊ राहिला. म्हणे काहून? म्हणे डॉक्टर खरं सांगू, म्हणे शेजारच्याने ज्या दिवशी गाडी घेतली तेव्हापासून पोटात गोळाच येऊ राहिलं म्हणे.
त्यापासून मला गोळा तुटला. हो.
मग आता डॉक्टर होता आमच्या सोनूने साहेबासारखा हुशार.
हा हा.
मग डॉक्टर म्हणे का कधी अजून कोणाला झाला म्हणे रोग? म्हणे मला झाला आणि माझ्या बायकोला झाला. माझ्या बायको तर आडी तुडी पडली म्हणे घरात. मग आता याच्यावर दवा काय?
तू घे बापा एखादी.
याच्यावर दवा काय माहिती का? डॉक्टर म्हणे एक काम करा म्हणे, त्यानं केवढ्याची घेतली? त्यानं गाडी घेतली म्हणे पन्नास हजाराची, तुम्ही उद्याच एक लाखाची गाडी घ्या, तुमचं थांबन आणि त्याचं दुखणं सुरू होईल म्हणे.
हा, होते तुमचे रोग बरं.
काही लोक
हो.
आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड जाता है.
हो.
माणसाच्या सगळ्या गोष्टी नष्ट होऊ शकतात मेल्यानंतर, आठवण कधीच नष्ट होऊ शकत नाही.
हो. नाही.
मामाला खूप जड जातं बरं का, ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
तुमच्या मनामध्ये असे कित्येक लोक आहेत की जे मेलेत, पण त्यांची आठवण अजून मनामध्ये. आणि मी खरं सांगू, ती मनातली आठवण तुमची कधीच जाणार नाही, जाऊच नाही. तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते लोक तुमच्या सोबत जिवंत आहेत तुमच्या मनात.
हो बरोबर.
तुम्ही मेल्यावरच तुमच्या सोबत जातील ते. ते लोक मरणार नाही लवकर. ते शरीराने मेले पण तुमच्या मनात आठवणीने कधीच मरणार नाही, तुमच्या सोबतच मरतील ते तुम्ही मेल्यावर. म्हणून बोल करणी ते माझ्या कोणी खोलतील,
बोल करणी माझ्या कुणी कोलतील, बोल करणी माझ्या कुणी कोलतील.
कोणी बरा होता हे कोणी बोलतील,
बरा होता है कुणी बोलतील, बरा होता है कुणी बोलतील.
बरा होता हे कुणी बोलतील. रोज माझी सुनी पाहताना कुडी, रोज माझी सुनी पाहताना कुडी, कुणी गेला गडी, कुणी गेला गडी, अंतरी चुटपुटात बुडबुडा बुडबुडा हासली मी फुलात बुडबुडा बोला हासली मी फुलात, लोक येतील राणी प्रेत मानव बुडबुडा बुडबुडा. शशिकलाबाई, कंचनाबाई, अनिताबाई, इंदुबाई, सुमित्राबाई यांच्यासाठी आमचे नाथाजी बनकर साहेब म्हणतील, सोबतीची सखी, सोबतीची सखी खूप काढील गळा,
सोबतीची सखी खूप काढील गळा, सोबतीची सखी खूप काढील गळा.
गीत गाईल असा, गीत गाईल असा कोण लावील लळा,
गाईलाचा कोण लावील लळा, गाईलाचा कोण लावील लळा.
गीत गाईल असा, गीत गाईल असा कोण लावील लळा, गीत गाईल असा कोण लावील लळा. भावांनो, एक गोष्ट जीवनात कधीच करू नका बरं का.
एक गोष्ट माझी ध्यान देऊ नका, कधीच करू नका, त्रास होतो. कशाचा माहिती का? माझं एक तुमच्या मुलासारखा आहे, भावासारखा आहे, मित्रासारखा समजा, काही समजा, परंतु माझी गोष्ट ऐका. भगवंताची गोष्ट आहे ती, माझी नाही. भगवंत सांगतात आणि मी तुम्हाला सांगतोय, कधीच कोणासोबत लगाव ठेवू नका. हा माझा आहे, याच्याशिवाय माझा जीवच लागणार नाही. त्या व्यक्तीला माझं माझं काही माझं माझं नाही, सगळं काबाडवच आहे.
हम्म. हो जाई खरी
एखाद्या माणसाला तुम्ही जीव लावा
हम्म.
आणि त्या व्यक्तीनं जर तुम्हाला वाईट वागणूक द्यायला सुरुवात केली ना, खूप वाईट वाटतं बरं का. एखाद्यासाठी खूप काही करा, एखाद्यासाठी खूप काही करा, परंतु ध्यानात घ्या, आपली पण किंमत कमी होता कामा नये. आणि एखाद्या जास्त पुढे पुढे केलं ना, त्याला वाटतं याचं माझ्याशिवाय काही होत नाही बरं का. तो भावात येतो, मग भावात येतो आणि त्याला वाटतं की माझ्याशिवाय याला करमत नाही. जीव लावा, परंतु लगाव ठेवू नका. बुद्ध सांगतात सगळ्या गोष्टीचं, सगळ्या दुःखाचं कारण एकच आहे, लगाव. लगाव कळतो ना, लगाव, आपुलकी, जवळीकता. किती व्यक्ती आपला जवळचा सोडून गेला तर दुःख झालं नाही पाहिजे आपल्याला. इतकं मन स्थिर ठेवायचं, बलवान ठेवायचं. कारण त्रास कधी होतो माहिती का? त्रास केव्हा होतो माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. एखाद्यासाठी खूप काही करा, खूप काही करा, दिवस रात्र त्याच्यासाठी मरमर करा आणि त्याच्यासाठी पैसे खर्च करा, त्याच्यासाठी गोष्टी खरेदी करा सगळ्या, त्याच्या पुढे पुढे करा. आणि एवढं सगळं करून त्रास कधी होतो माहिती का? जेव्हा ती व्यक्ती आपल्याला म्हणती, मी थोडी म्हणलो तुला कर म्हणून,
हम्म. सारं पाणी फिरत बरोबर आहे.
तू तूच केलं, मी म्हणलं का करून तर घेतलंय. पोल करणीचे माझ्या, हे पोल येत आपले मेल्यानंतर. परंतु दुसऱ्याकडे सोबतीची सखी, कोणाला काही फरक पडत नाही, कोणाचं काही राहत नाही, कोणापासून कोणाचं राहत नाही. सगळ्यात जास्त दुःख त्याच लोकांना होतं ज्यांनी आपलं म्हणून समजलं त्या व्यक्तीला. त्याच्यात मुलगी असल, सून असल, बायको असल, भाचे असल, पुतण्या असल, शेजारचे जर असले ते असतील, लांबच्या लोकांना फरक नाही पडल पडत, जवळच्या लोकांना फरक पडतो. आणि म्हणून ती नाथाजी बनकर साहेबांची भावना म्हणते मुलींसाठी त्यांच्या, सोबतीची सखी खूप काढील गळा,
सोबतीची सखी खूप काळी गळा, सोबतीची सखी खूप काळी गळा,
गीत गाईल आता कोण लावील लळा.
गाईला कोण लाविल लळा, गीत गाईला कोण लाविल लळा.
गीत गाईल असा कोणाला विल्लळा. अंग टाकल पडल, अंग टाकल पडल, एकटीच बडबडल, अंग टाकल पडल, एकटीच बडबडल. या घरातील ती इंदुबाई, सुमित्राबाई या घरातील अंग टाकल पडल, एकटीच बडबडल, अंग टाकल पडल, एकटीच बडबडल, चार घटका रडल, चार घटका रडल. मग सोबतीची सखी खूप काढील गळा, गीत गाईल असा कोण लावील लळा, गीत गाईल असा कोण लावील लळा. अंग टाकल पडल, एकटीच बडबडल, चार घटका रडल, चार घटका रडल, बंधनातून सुटल. बुडबुडा बुडबुडा हा कधी
लागी
पेच माझा बुडबुडा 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 हा कधी. शेवटचा कडवा. पेट घेईल सरण, पेट घेईल सरण, पेट घेईल कुडी.
पेट घेईल गुडी, पेट घेईल सरण,
भावांनो, सतत एक जानेवारी पासून कार्यक्रम चालू आहेत आमचे. एक दिवस पण घरी नाही आम्ही. मला आठवत नाही मी घरी कधी झोपलो म्हणून या दिवसात. रोज रात्री बाहेरच कार्यक्रमासाठी. एक जानेवारी पासून इकडं आता हा आजचा आठ अकरा मार्चचा कार्यक्रम, उद्या पण बारा तारखेला कार्यक्रम आहे, तेरा तारखेला आहे, चौदाला आहे, पंधराला आहे. तुमच्या आशीर्वादानं ऑक्टोबर पर्यंत तारखा बुक आहेत. कारण
झोप कधी घेतो कोणता?
आशीर्वाद तुमचा, झोप दिवसा होऊन जाते थोडीफार. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आवाज,
आव आवाज खरं
तो टिकून आहे. तुमचा आशीर्वाद तो.
आहे ना बाप्पा.
नाहीतर बघा हे सगळे लोक आता यांचे पण हात दुखतात वाजव वाजव. हे का सोपं आहे का वाजवणं?
नाही नाही.
माझ्यासारख्यांना पण त्रास होतो. पण तुमचा तुमचं दुःख महत्वाचं आहे. आमचं आजारपण महत्वाचं नाहीये, आमचं दुखणं नाही, तुमचं दुखणं महत्वाचं आहे. कारण मला एक गोष्ट लक्षात ठेवा, सुखात जग सगळं गाव येईल, सुखात पुरं जग येईल, दुःखात जे लोक तुमच्या सोबत राहतील तेच लोक आपले समजा. पेट घेईल सरण, पेट घेईल कुडी, पेट घेईल कुडी, कोण तरणात येऊन का, कोण तरणात येऊन का टाकल उडी, कोण तरणात येऊन का टाकल उडी. रोज वामन नशी तुझ्या जीवते जशी, रोज वामन नशी तुझ्या जीवते जशी, बांधलेली गाडी, बांधलेली गाडी, बांधलेली गाडी. माझा बड्डे होता सतरा तारखेला, सतरा फेब्रुवारीला. माझ्या मम्मीने केली माझ्यासाठी. पुढच्या बड्डेला सोन्याची करीन. म्हणलं नको, तुला करीन मी सोन्याची. मम्मीला म्हणलं ऐका, पेट घेईल सरण, पेट घेईल कुडी, कोण सरणात येऊन का टाकल उडी, कोण सरणात येऊन का टाकल उडी. रोज वामन अशी तुझ्या जीवती जशी, बांधलेली गाळी, बांधलेली गाळी, साखळी ती तुटल. बुडबुडा बुडबुडा आगरी तुटल, लोक येतील आणि पेट माझा उठल. बुडबुडा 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 बुडबुडा. बोल करणीचे माझ्या कुणी खोलतील, बरा होता सही कुणी बोलतील. रोज माझी सुनी पाहताना कुडी, रोज वामन नशी तुझ्या जीवती जशी, बांधलेली गळी साखळी ती तुटल. सोबतीची सखी खूप काढील गळा, गीत गाईल असा कोण लावील लळा. अंग टाकल पडल एकटीच बडबडल, चार घटका रडल बंधनातून सुटल. पेट घेईल सरण, पेट घेईल कुडी, कोण सरणात येऊन का टाकल उडी. रोज वामन नशी तुझ्या जीवती जशी, बांधलेली गळी साखळी ती तुटल. बुडबुडा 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 बुडबुडा.